परळीच संपवण्याचा प्रयत्न करतात रोहित पवार सुद्धा म्हणाले की खर ते खरं आहे पण त्याच्या पाठीमाग भाजपचा हात असावा नाही ते हात कुणाचा आहे पाया कुणाचा आहे हे मला नाही पण आपण जे खरं आहे ते बोलतो किती आणि आज काही भेदभाव करत नाही काँग्रेस भाजप शिवसेना राष्ट्रवादी हा इथे बोललो आणि ते सत्तेचे आणि एक ना एक दिवस त्यांना कच्छताप येईल माझ्या शब्दाचा दा दादांना त्यांना सुद्धा शिंदे साहेबांना सुद्धा आणि पुणे साहेबांना सुद्धा आणि विशेष करून आजी दादाला सुद्धा येणार की हे सांगत होतं तेव्हा आपण ते कान टाकलं पण हे कान निराळ टाकण्याचा काही विषय नाही खूप गंभीर असं शेडयंत्र शिस्त आहे ती लोकांची आहे ना मी थोडं विश्वास ठेवा म्हणतो ती लोकांची चर्चा आहे आणि याचबरोबर पवारसाहेबांसुद्धा पक्षतापेत असेल की जेव्हा लोकांना आपण आरक्षण दिलं ज्याला दूध वाजलं ते सापासारखे आपल्यावरती उलट उलटले त्याच्यापेक्षा मराठ्यांना दिलं असतं तो बरं झालं असतं हे सुद्धा त्यांना पक्षतापेत असणार तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी टायवड यांनी केली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज दरांगे वारंवार भडकाऊ भाषण करत आहेत ओबीसी नेत्यांना संपवण्याची भाषा करत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी गुन्हा दाखल करावा सांगत होत होय अमो तुझी कर तुम्हाला तिथे कर नका म्हणला का नाही अंबरच्या याच्यात कोयते काढू तलवारी काढू गांडेपाल शिरीज म्हणत होतात पुण्याला पण म्हणला तर ना म्हणे जातं अकोचं गडको भाषेने आज सुवात तुम्ही केली गडको बिडको भाषण आपण केलं नाही मराठ्यांच्या प्रामाणिकपणे खऱ्या व्यथा मी मांडल्या आता त्या पचनी पडा यांनी मराठीला धरून आयुष्यभर गुप्त पद्धतीने मराठ्यां मारती आन्याय केलाय मराठ्यांना त्रास दिलाय जातीवादी यांचा डोक्यात होता म्हणूनच यांनी मला वाटतं नव्वदच्या दशकात किंवा ऐंशीच्या दशकात माधव पॅटर्न आणला होता ज्यांना आतून मराठी संपवायचंय हो पण यांचा धमक नाही म्हणून या आतून कार्य करते आणि संपवते ते फक्त खऱ्या वेळेस मी बोलतोय पहिले कोणी बोलत नव्हतो हे मराठीवर हमेशा अन्याय करायचे कोणच्या लोकांच्या रूपाने फक्त कळून देत नव्हते दे। आता फक्त मी जे सांगितलं अरे असं बोलते असं करते आणि यांना विरोध करत नव्हतो कोणी मी ज्याही अंगावरती घेतोय यांना कारण अन्याय करणाऱ्याला अंगावरच घ्यावा लागतो अन्याय करणाऱ्याचा विरोधच करावा लागतो तरच संपतो छत्रपती शिवरायांनी वीर महाराणा प्रतापांनी हे शत्रू मोडून काढले तोडून काढले कापून काढले असं अन्याच्या विरोधात लढावंच लागतो मग त्या भगतसिंग असतील ते स्वातंत्र्य सैनिक असतील सगळे आपले बॉर्डरवरचे फौजी असतील अन्यायाच्या विरोधात लढावंच लागतं मी फक्त माझ्या समाजावर साठ सत्तर वर्षापासून अन्याय होतो जो कोणी बोलून दाखवत नव्हतो मी बोलून दाखव लोक सहन करायचे मी तसं करायचे अन्याय पुढे असंही म्हणतात की जर ओबीसीच्या नेत्यांवर गुन्हे दाखल सरकार करत असेल तर सरकार भेदभाव का करत भेदभाव कुठं करते काय वडे म्हणणं की ओबीसीच्या नेत्यांवर गुन्हे दाखल केले जातात तुमच्यावर तुम्ही वागतच तसे आतापर्यंत तुम्ही जाती तीन ओबीसीच्या नेत्याला करायची गरजच नाही एक ओबीसीचे नेते नाही तुम्हाला क्लिअर सांग हे जातीचे थोडे जातीचे लाभार्थी हे जातीचे पूर्ण सुद्धा जाती नेते नाही जसं मी म्हणायला लागलो आठ दिवसापासून हे जातीचे नेते नाही ओबीसीचे नेते नाही ती मला म्हणाले आता जसं आठवलं तर तसंच म्हणते मागं माग कवापासून त्याला शेपूड धरून त्याला लागली का नाही आमोरचा काढला की ते मोर्चा काढणार म्हणजे तिची सोयी नाही अशी यांनी निर्माण केला म्हणून यांच्या मुलीत होणार दाखल होणारच ना आम्ही केला का आम्ही काय बोललो का आधी गॅजेट विषयी कोण बोललो मराठीच्या आवला विषयी कोण बोललो तुम्ही आमच्या शांततेत आंदोलन आमच्याकडे सुरू आहे प्रश्न बोल तुम्ही आंबडला येऊन श दिल्या तुम्ही आंबडला येऊन तलवारी कानाच्या भाषा केल्या सुरात कोणी केली आमचा काय देश मी रोज मी चूक मी बघ मी माझ्या मराठ्याला सांगतो आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या राज्याला सांगतो माय बापो मी अगोदर कधीही कोणाला बोललेलो नाही मी हे बोलल्याच्या नंतर आहे आणि बोलले बोल मी सोडणार नाही मी बोलणार कारण माझ्या समाजातून आणलं मी सहन करू शकत नाही आणि मराठी सुद्धा इजून पुढे कर करायचा नाही काय मतदानासाठी मार खायचा का खाली माना घालून जगायचं काय काही करत नाही मताची तुला मतदान दुख म्हणा मला एवढी एवढीशी टोळी जी लाभार्थी टोळी करळी जी

खूप मोठं आहे खूप ऐतिहासिक आंदोलन आहे आणि निर्णायक आंदोलन आहे ते की शेतकऱ्याला न्याय देऊन द्यायचा त्याशिवाय मागे सरकारचं नाही खूप टोकाच आंदोलन होणार होणार झाल्याच्या नंतर सगळं सविस्तर आपण त्याच्यावरती ठरव तुम्ही ते राहुल गांधी काय कारण म्हणणार शिंदे कोणाला काय कारण एका वर्षी कुठे गेले मला वाटतं धानोरकरच काय फक्त एक आलत झालता बिमोड सगळा मराठ्यांमुळे नवी संधी मध्ये मिळाली शिट निवडून आले माझा डेगा लगेच लागले का मराठ्याला वरटगडी करून होता आला इथं सुट्टी नाही भाऊ इथं मराठ्यांनी तुम्हाला बल दिलं आणि त्याच मराठीच्या विरोधात जाणार अरे हे इतके स्वार्थी आहेत ना आता आमच्या लक्षात यायला लागलं या लय इतके हे काँग्रेसचे काही लोक काही त्यांच्यात खूप चांगले आहेत तिकडे देशमुख येतं इकडे पृथ्वीराज चव्हाण साहेब येतं थोरात येतं इकडे लई येतं चव्हाण येतं इकडे काळे येतं तिकडं रणजीताई येतं पाटील येते लई आहेत त्यांच्यात ते नाना पटोले येतं त्यांच्यात खूप चांगले येतं ते सुशील कुमार शिंदे येतं तिकडे ते विशाल पाटील आणि ती येतं तिकडे कदम घराणे त्यांच्या सुद्धा खूप चांगले चांगले लोक आहेत नाही असं नाही ना की वाघवे येत खूप चांगले चांगले लोक आहेत त्यांच्या ते काय कमी आहेत का खूप मोठ्याने घराणे उपकार विसरत हे लय उपकार विसरत आहेत यांना भक्त्याच झालं ना दो निवडून आलं ना हे ओबीसी चे म्हणून घेतील ना हे असलेच येत हे फक्त भरपूर सोडून यांच्यासाठी किती दुश्मन झाल्यात लोकांच्या आणि हे मध्ये याच्या मुळे झालं काँग्रेस मुलं त्याच्यामुळे झालं का काय मुसलमान मतदान नाही केलं दलितांनी मतदान नाही केलं काय वेळ आजमानावर दिलं वार काँग्रेस आणि व्याश्रमाने जातात का मुसलमानाच्या मध्ये दिले काँग्रेसचा व्याश्राम आणि लोकांना सांग ते श्यामफाना तुम्हाला काँग्रेसचा राग आहे की नेत्यांचा राग आहे नेते नेतेच असले तर पक्ष तसाच म्हणावं लागेल ना मग म्हणायचं नव्हतं तुम्ही जसं का आम्ही मागे सांगितलं भाजप चांगलं आहे काही नेहमी खराब आहे तसं <coughs> आता काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्या म्हणजे झालं ओ इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचार वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं <coughs> इथं बिमोड करून टाकते ना सगळा काय करायचं त्यांना त्या राहिला सांगायची कि मराठ्याच्या विरोधात बोल मग त्यांना कोरच्या ओढटी वारसा आला काय केलं मराठा पोरांच्या वडंटी वारच कशामुळे विरोध करतो काय करानी मी पण मी पण तो या पुढच्या आठवड्या दिल्लीचा मी वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञांची मोठा बघतो ना चौरण काय चालेल <coughs> तुम्ही आमच्या मागे लागता का मी आता आम्ही आमच्या रात्रीच विसरा दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञाशी वकिलांशी मोठमोठ्याल्या मौट तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील येत त्यांच्याशी चर्चा करायची मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वर चौरांना दोन टक्के आरक्षण चालेल आमचं वाटवळ करायला होऊ द्या काय म्हणजे तुम्ही सरळ सरळ मराठी जाईन करू यायला लागला वाटव करायला मी आता करा करा सुट्टी झाली मी उद्या सुट्टी घेणारच लगेच मी दोन चार दिवसात ठरवणार आहे दिल्लीच्या बी सगळ्यात तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करून मी मी सुद्धा सुरू करणार आहे आमच्या बाग घ्यानीच साडी साठी लावतो आमचं खरं असू जे आमच्या विरोधात कोर्टात गेला है का नाही आम्ही गेलो तुमच्या विरोधात कोर्टात कधी आमचं नुसता हैदराबादचा गॅजेट जे आर ने घाला तर तुम्ही लगेच चॅलेंज केला इतकी वाईट निधी आहे तुमच्या मराठ्यांविषयी मराठ्यांपुढे पुरे वडे पडले जात हे निधी हे मराठ्यांच्या विरोधात हे यांना मराठ्यांचं कल्याण होऊ वाटत नाही मोठं होऊ वाटत नाही मराठ्यांचा पोरांचं वाटुळ व्हावं इतकी नीच विचाराचे लोक आहेत मराठीच्या लक्षात सुरुवात तुम्ही केली मी नाही केली तुम्ही तीनदा चॅलेंज केला आमचं एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं सोळा टक्के चॅलेंज केलं गायकोड कमिशन ने दिले तेरा टक्के ते चॅलेंज केलं आता दहा टक्के दिले ती बी चॅलेंज केलं हा आम्ही तुमचं काही चॅलेंज केलं का के आता आम्ही लढून चटण्या भाकऱ्या खाऊन उपाशी तापशी मुंबईत राहून आम्ही हैदराबादचा आणि पश्चिम महाराष्ट्र सातारा संस्थांचा जे आणलं तुम्ही चॅलेंज करणार म्हणजे तुम्ही आमच्या घर जायचं ठरवलं हो दोस्त करायचं ठरवलं आमच्या मराठीचे पोरं मग आता आम्ही चॅलेंज करालो कुठं तुम्हाला सोबत आता कायदेशीर आता नुसती माझ्या भगमानाच्या सगळं भुजबळ आहे तो आहे किती वाटलं होतं बघ कारण तो आमचं वाटप करू नको मग तुम्ही तुमचं आरक्षण माझ्यात खा आमचं आम्हाला कसं मिळवून घ्या ना याचे का दाखल करता आणि काय झालं बघा आमची मराठी सुद्धा चुकी जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको जातीवाद नको आपल्या आपल्यात काही नको अरे पण नुसते आपण एकटेच म्हणतो ना ती कुठं म्हणते त्यांनी पण म्हणलं पाहिजे ना मराठा ओबीसी आपण सामंजस्य राहिलं पाहिजे आपण एकटेच म्हणतो उदाहरणार्थ आपण एखाद्याला आपला पाहुणा म्हणतो अरे नुसतं आपणच म्हणतो तीकडं म्हणते आपल्या पाहुणा म्हणून तस आपण भाविष्या सोडून सोडून द्यायचं लहान वाटलं आमचं किती हाल झाले का रद्द झालं ऍडमिशन आणि ऍडमिशन रद्द झाली याचा काही विचार करायचा नाही समाजाला आणि काय विचार करायचा काही नको म्हणजे नको काय बोलाय त्यांच्या काय बोलायचं फाशी ना आपली ज्यांना कोरम फाशी औषध ही ही भूमिका चांगली नाही म्हणून आता ना हे कोर्टात गेले ना आमची नुसते वाट बघायची कोर्टाचा निकाल काय करतो कोर्टाचा निकाल काय तुम्ही कोर्टाचा निकालाचं काय बघायचं मराठ्यांचे आमचे बांधव बघायची भूमिका घ्यायची त्यांनी चॅलेंज केलं काय करतोय कोर्टा बघून उडील की ना आपलं उड्णार ठेवायचं नाही यायचं तो हे ठेकेल येत नसता आमचं तुम्ही चॅलेंज करू नका आम्ही तुमचं चॅलेंज करीत नाही प्रत्येकाच घर आहे काचाचं घर आहे कुठं तर असतं ध्यानात ठेवा तुम्ही काय पक्का आरक्षण नाही तुमचं हे सोळा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेस हे आरक्षण शंभर टक्के उडत आहे आणि त्याची तयारी आम्ही सुद्धा फुल करतो ला, ला ला, आता लागू काय लागायची आम्ही तयारी केली तुम्ही आमचा हैदराबादचा चॅलेंज केला जे आर आता आम्ही तुमचा चॅलेंज करणार तुमची तयारी ना जी होईल ती होईल पण माझ्याला मिळून द्यायचं नाही तस आता महिनी तयारी जी होईल ती होईल तुम्हाला मिळून द्यायचं त्यांना विचारा त्याचा अंत कुठं होणार ज्यांनी दिलं सुद्धा नाही झाले त्या पवार साहेबांनी आमचं नाही झाले त्या पवार साहेबांना पश्चिताप येत असली लवकरच सापाला दुधपाल त्यात कशा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं पश्चताप येत की मराठ्याला आरक्षण दिलं असत बरं झालं असत काय चुकीच करतोय मी कोण नाव उठवतो याला कोण हे मराठ्याचा असा की त्याला वाटतं आपण त्यांचं चॅलेंज करू नये मग त्यांना काय वाटत नाही की मराठ्याचा जे आज कॅरेज करायचा नाही तुम्ही आमच्या वाटा नका आम्ही तुमच्या वाटा जात नाही आणि तुम्ही आमचे जे आर रद्द करणार आरक्षण रद्द करणार आणि आम्ही कोर बघायची भूमिका घ्या ना खाली माने घालून कोर जाणार आम्ही तुम्ही उठा सुटा की कोर्टात पाळता उठाचा सुटावतात की मोर्चे काढता उठाचा सुटता की नुसते आग ओळखात तुम्ही मराठ्यांची जोरात किती दिवस अन करायचे आम्ही नको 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 म्हणून तुम्ही थोडंच थांबणार तुम्ही माझा करायला लागले मग आता तुम्ही मास्क जिरावं लागेल ना त्याशिवाय तुम्ही गप नाही बसणार आता होणार आहे पाहिजे नाही नाही ते सांगितलं तुम्हाला मी की आमचं आरक्षण आहे सोळा टक्के आणि त्यात गेलेल्या जाती त्या आरक्षणात बसतच नाही आणि चौऱ्याण्णव पासून तसं तरी मी सरकारला आता माहिती मागितली एकोणीसशे सदुसष्ट पासून दोन हजार तेवीस पर्यंत मला पुरी माहिती पाहिजे आरक्षणात कोणत्या जा जाती घातल्या कशा घातल्या काय निकष लावून घातले मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतात का केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का हे निकष पूर्ण करतेत का ह्या जाती प्रगतशील काय तर मग कस काय घातल्या कोण कोणासारखा दिसतोय काय सिद्ध केलं तुम्ही घेऊ सारखा दिसतो म्हणून यांना पोरग झालं हे म्हणजे तुमसारखं दिसत असं कसं का, कौन का दिसत सा ते मला निकषच पाहिजे दादा आता मी खेळणारच बघू कोणाकोणा किती किती दमी अरे आम्ही सोडलो मला पंधरा वीस वर्ष सोडले थोडे दिवस नाही सोडलं पंधरा वीस वर्ष आरक्षण मिळालं की तुम्ही आमचं आरक्षण घालता आम्ही नुसते हात जोडून बघतो थोबाड्याकडे तुमच्या आणि नुसतं फेसबुक व्हॉट्सअपवर पोर याने आमचं आरक्षण घातलं त्या वकिलांनी आमचं वाटलं केलं या नेत्याने आमच्या विरोधात याचिका टाकली अरे ते जाहीर सांगतो छगन भुजबळात मी सात याचिका टाकल्या मराठी नुसते थॉपाळ घेऊन बघणार का तिकडे आता कौश पट्र होतंय कौश पोटल होतंय कौश पटल होतंय आपण जशाला तसं उत्तर येणार देवा लागतो ठेकाची भूमिका किती दिवस दिवसात विनाकारण म्हणजे आपल्या छातीवर नाच कसं गाणं चालेल ती बघा आम्ही तुमचा चॅलेंज केलं म्हणजे का भिडीत भेडी तू म्हणा तुम्ही म्हणणार होत हा त्याने चॅलेंज केलं हा चॅलेंज केलं काही राग काही तिळ काही हायक नाही तुम्हाला मराठ्याला आपल्या जातीला किती हिरवलं जातं आपल्या जातीला किती खाली वागायची मिळाली मागच्यालाही न भागेल बार आपलं हक्काचं आरक्षण असतो का आम्हाला अधिकार नाही लोकशाहीत आरक्षण घेण्याचा हक्का नोंदियासून मिळवण्याचा अधिकार नाही आम्हाला आम्ही बोलायचं नाही कशामुळे पुढे येऊ देत नाहीत आम्हाला या भूमिकेवरती स्पष्ट आपल्याला आता बोलावंच लागणार आहे नुसते समान चांगले ठेवायचे काय करा संबंध चांगले ठेवून त्यांनी आयुष्य लागणार आहे आपलं पोट भरणार आहे का त्यांनी काय करायच का चांगले यांनी सुद्धा आपल्यासोबत सोबत संबंध चांगले ठेवले पाहिजे आपण हे ते ठेवून उपयोग नाही आपण नसतो तुम्हाला छगन भुजबळ चांगला छगन भुजबळ म्हणतो तुम्हाला चांगला तुमच्या कर्ज होलो वाटलो व्हावं ते काम करतो हा आता जशाला तसं मराठ्याला कडवट कणखर वाढवावंच लागणार त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढ्याने जगणार नाही आता यांचे सगळ्यांचे रंग मराठ्या पुढे उघडे पडले कोणत्या पक्षाचा नेता कोणत्या जाती जातीचा नेता आपल्या विरोधात जातोय त्याला इथून पुढं राजकीय संपवायचंच वेळेवर दयामाया करायची नाही इतकं जातवान मराठीने वागायचा इथून पुढे म्हणले पाहिजे प्रत्येक नेता ओबीसीचा किंवा त्यांच्या जातीचा मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही सात पिढ्या झाला सा आमचं घर संपलंय मराठीच्या नादी लागल्यामुळं एवढं धाक भासला पाहिजे पर्याय नाही मराठ्यांनो पर्याय नाही धाक भसावंच लागल मराठ्यांच्या विरोधात गरळ ओकणारे मराठ्यांचं हमेशा वाटुळ झालं पाहिजे हे स्वप्न बघणारा ओबीसीचा किंवा त्या जातीचा नेता त्या जातीचा नेता संपावाच लागणारे ज्यावेळी शिवम्या शेत पुढे जाईल सात पिढ्या झाल्या आमचं घराचं वटपुळ झालं मराठ्यांची वाटेल नादी लागल्यामुळे आयुष्यात सुद्धा ते आडवं येणार नाही हे पावलं उचलावं लागते मी पुन्हा पुन्हा सांगतो मी चूक करत नाही त्यांनी सुरुवात केल्यावर मी करतो फक्त मागा मराठ्यांनी त्यांना जिथं तिथं थांबायला पाहिजे जिथं तिथं फुट्या ठोकायला पाहिजे ते जर कोर्टात गेले तर मराठ्यांनी जायला पाहिजे म्हणजे त्यांना इतकं माझं मस्ती आली नसत आपण प्रत्येक वेळेस कोर्टात येऊन सोडून दिलं आणि मग सरकार म्हणायचं आम्ही टिकितो आम्ही टिकितो पुन्हा आम्ही वकील लावतो आणि मग आपण जगायचं नाही आजच्या नेत्याची जशी कृती असेल तशी इथून मराठ्यांनी कृती करायची ही कृती खर तर आमच्या आधीच्या मराठ्यांच्या नेत्यांनी ने करायला पाहिजे होती मराठ्यांच्या समन्वय किंवा जे अभ्यासक असतील त्यांनी करायला पाहिजे जशाला तसं खेळायचो तेव्हा आज मराठीवर ही वाईट वेळ आली नसती आता इथून कुठेतरी मराठी शाण आहे आपल्या गावातला आपल्या विरोधात कोण जातोय याच्यावर बारीक देव ठेवायचं आपल्या तालुक्यातला आपल्या विरोधात कोणत्या जातीचा नेता जातोय याच्यावर बारीक देण ठेवायचा इसरायचं नाही आणि राजकीय खात्मा त्याचा करायचा तेव्हा तेव्हा म्हणून मराठ्याच्या नाद्याला उभी रामोळी होती आता लागायचं नाही तसच आरक्षणाच्या <coughs> बद्दल मराठ्यांच्या योजनाच्या बद्दल मराठ्यांच्या जातीच्या बद्दल मराठ्यांच्या नेत्याच्या बद्दल कोण वाईट बोलतो त्याला सुद्धा इथून पुढे जशाला तसं उत्तर द्यायचं किंवा कोर्टात गेल्या आपण कोर्टात जायचं मोर्चे मराठी विरोधात काढे आपण त्यांच्या आरक्षणाच्या विरोधात काढायचा त्यांना मिळू नये म्हणून आपण म्हणायचा तेव्हा हे म्हणते आता मराठ्याच्या ना नादी लागायचं नको हे मराठ्यांनी समजून घ्या तेव्हा आपल्या पिढ्या जात्या आणि आपल्याला कोणाची गरज नाही आपण एकट्यात पन्नास पंचावन्न टक्के काही करीत नाही आपलं कोण हो काय कोणाचं तिथं गरज नाही काम करा शेतात आणि मराठ्यांनी कष्ट करून काम दहा पाच रुपयासाठी पंधरा दिवसाच्या निवडणुकीसाठी कोणाच्या मागा मागे हे कोणाचा सभाला जायचं नाही कोणाचा प्रचाराला जायचं नाही आणि कोणाला मोजायचं नाही आणि कोणाला मतदान मागायचं नाही त्या टोळीचं तर मतदानच घेऊ नका त्याला मनास तू मतदानच करू आम्हाला तुम्ही नकोच आम्हाला तू ज्याला करत त्याला कर म्हणा चल तिकडं एकदा तीन तीन पाच पाच दहा दहा हजार मतदान आहे त्यांचे मतदारसंघात तेवढा तरी पळ ते त्यांचं माझं भिकाऱ्यासारख्या मला ठेवायची नाही ते तो मतदान लोक म्हणा होता आला जातील दुसऱ्या जरा हजार जाती आरक्षणा जर साडेचारशे तासशे हजारिक असतात धन्यवाद